नमस्कार, जय हरी माऊली. भगवंताला कशी भक्ती प्रिय आहे तर सत्व, रज आणि तम या पलीकडची शुद्ध भक्ती भगवंताला प्रिय आहे. आणि ते म्हणतात की मी आणि माझं नाम एकच आहे. जे लोक अखंड भगवंताच्या नामस्मरणामध्ये तल्लीन झालेले असतात, दंग झालेले असतात, भगवंत त्यांच्या अधीन होतात. जन्मभरीच्या श्वासाई तुके मुजियले हरिनाम, मुजियले हरिनाम, विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम. म्हणजे कसं आहे की जर आपण जास्तीत जास्त भक्ती मार्गात राहून भगवंताचं नामस्मरण करत असलो तर भगवंताला आपल्याला विकत सुद्धा घेता येतं. संत तुकाराम याबद्दल असं म्हणाले आहेत की भक्ती ऋण घेतले माझे, चरण गहाण आहेत तुझे, प्रेम व्याज देई हरी, माझा हिशेब लवकर करी. म्हणजे की हे भगवंता, तूच माझ्या ऋणात आहे तेवढी भक्ती मी तुझी केलेली आहे, जशी संत जनाबाईंनी केली होती. त्यांनी तर विठ्ठलाला आपल्या हृदयात कोंडलं होतं. हृदय बंदी खाना केला, कसा केला होता ऐकूयात आपण. संत जनाबाई यांची भक्ती कशी होती, त्यांच्याबरोबर साक्षात भगवंत दळण कांडण करत असत. तर ऐकूयात संत जनाबाईंचा हा अभंग.